नमस्कार बहिणींनो, भावांनो, तुमचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर खूप बहिणींचे भावांच्या कमेंट येत होत्या की चॅनल कसं monitaise करायचं किंवा कसं व्हिडिओ अपलोड करायचं, आम्हाला प्लीज सांग, किंवा कुठला मोबाईल वापरायचा चांगला हे सांग, चांगला मोबाईल हवाच आहे का हे सांग. तर म्हटलं चला आपण त्याविषयी पण एक vlog घेऊन येऊया. जर का कोणाची इच्छा असेल यूट्यूबवर यायची तर नक्कीच मी मदत करण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. तर चला जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोबाईल चांगला हवा का, तर असं काही नाही आहे. माझा साधा मोबाईल आहे, मी सेकंड हँड घेतला होता 8,500मध्ये आणि मी तो वापरते. मोबाईल चांगला असावा असं काहीही नाही आहे. तुमच्याकडे जो मोबाईल असेल त्याच्यातून व्यवस्थित व्हिडिओ बनवू शकता, फक्त आवाज थोडा तरी आला पाहिजे. आता तुम्हाला माझ्या आवाजाच्या क्वालिटीवरनं कळलं असेल की जास्त माझा मोबाईल बरा नाही आहे. आणि हो, व्हिडिओ viral कसे करायचे, तर असं काही नसतं. भरपूर सांगतात लोकं की ही ट्रिक वापरा, ती ट्रिक वापरा, असं काही नसतं. डेली व्हिडिओ अपलोड करत गेलं ना की व्हिडिओ viral होतात आणि एक दोन दिवसांचा वगैरे असा गॅप दिला ना की मग आपले व्ह्यूज डाऊन होतात, जे की माझं जे जुनं चॅनल आहे ना त्याच्या बाबतीत होतं आहे तसं. कारण ना माझ्या नवरदेवांना ॲडमिट केलं होतं, परत पोरगं आजारी होतं, म्हणजे एकदम सगळे दोन दोन हॉस्पिटलचं एकदम आलं, त्यामुळे मी व्हिडिओज बनवले नाही. तर ना जितकं होईल तितकं प्रयत्न करत राहायचं व्हिडिओ बनवायचे आणि अपलोड करत राहायचं. एकच टाईम फिक्स ठेवायचं. आता कुठलं टाईम फिक्स आहे ते ठेवायचं हे तुम्ही तुमच्या सवडीनुसार बघून घ्या बरं का. कारण कसं आहे ना, आता तुम्ही म्हणाल की कामातनं वेळच मिळत नाही काही नाही. आता मी सांगते की मी व्हिडिओ शूट करते ना, हे टाईम रात्रीचे 1:30 वाजलेत आणि मी व्हिडिओ शूट करते, कारण मला वेळ मिळत नाही दिवसाचा. आता नवीन नोकरी आहे, सकाळी 9ला गेलं तर 8ला जाते, 9चं ऑफिसचं टाईम, या मला संध्याकाळी 8, 8:30, 9 वाजतात येऊन घरी जेवण वगैरे, पोराला घेणं वगैरे, खूप म्हणजे वेळ नाही मिळत. तर वेळ मिळत नसतो कुठलाच, आपण वेळ काढायचा, मग तो कसंही करायचं आणि ॲडजस्ट करायचं. जर काही यशस्वी व्हायचं असेल यूट्यूबला, व्हिडिओ viral करायचे असतील तर हे करावंच लागतं, त्याशिवाय पर्याय नाही. आता माझं पहिलं पेमेंट व्यवस्थित पडलं माझ्या जुन्या चॅनलचं, पण आता दुसरं कसं मी व्हिडिओ अपलोड नाही केलं तर कसं होईल त्याचं टेन्शन आलं आहे, कारण ऑफिसमुळं नाही होईना झालं आहे माझ्याच्याने. पण मी प्रयत्न पूर्ण करते, नवरदेवांना आमच्या खूप इन्वॉल्व करून घेते व्हिडिओमध्ये की बाबा बनवा बनवा, मागे लागून, त्यानंतर त्यांना एडिटिंग मी करते, व्हिडिओ शूट करायला त्यांना लावते, असं करते. तर करू शकता, स्वतःही करू शकता तुम्ही. आणि दुसरं तिसरं काही ट्रिक वगैरे काही नाही आहे, हे एवढेच आहे. कंटिन्यू व्हिडिओ अपलोड करत राहा, काही प्रॉब्लेम नाही. दिवसातनं कितीही व्हिडिओ अपलोड करा, काहीही प्रॉब्लेम येत नाही. कुठला एक तरी viral जाईल. तुम्ही महिनाभर 2 महिना प्रयत्न करून सोडून देऊ नका. वर्ष 1.5 वर्ष जरी लागलं तरी चालेल. हवं तर तुम्ही नवीन नवीन चॅनल सुरू करू शकता ज्याच्यात तुम्हाला इंटरेस्ट आहे असं, आणि बघू शकता की होत आहेत का viral. आणि माझं 7 महिन्यामध्ये चॅनल कसं monitaise झालं, तर मी दिवसभर त्या काम करायचे. नंतर माझी मेस असायची सकाळी 9च्या आधी मला मेसचे डबे द्यायचे असायचे आणि संध्याकाळी 8 वाजता माझं लॉगआउट व्हायचं आणि 8 नंतर मला 9:30च्या आधी भाकऱ्या द्यायला लागायच्या, 13 भाकरी आणि 3 लोकांच्या चपाती भाजी. तर 8ला लॉगआउट केल्याच्या नंतर मुलाला मी घ्यायचे, चेअरवर बसवायचे साईडला आणि टिफिन कंप्लीट करायचे माझे पहिले 9 9:30च्या आधी टिफिन, कारण न्यायला यायचे ते, त्यामुळं मला जाऊन द्यायला नको लागायला म्हणून. आणि नंतर मग माझं स्वयंपाक वगैरे आवरत, दिवसभराचे भांडे कपडे आवरायला मला 12:30-1 वाजायच्या. तोपर्यंत आजूबाजूचे झोपायचे, मग गोंधळ नसायचा. मग रात्री 1, 1:30, 2, 3, 3:30पर्यंत मी व्हिडिओ बनवले. अक्षरशः माझी झोप नाहीशी झाली होती. 1-1.5 तास झोपायची सवय लागली, त्यामुळं मला आता झोपच लागत नाही. तुम्हाला जर शक्य असेल दिवसा व्हिडिओ बनवणं तर प्लीज दिवसा बनवा. झोप खराब करू नका स्वतःची, खूप त्रास होतो जो की मला आता होतोय. आणि कमेंट्सला लोक नावं ठेवतील वगैरे काय असं खूप मनात येतं. तर माझ्या बाबतीतही ते झालं. ज्यावेळेस चॅनल नवीन सुरू केलं होतं त्यावेळेस मी सगळ्या नातेवाईकांना शेअर केलं की मला असं वाटायचं नाही का सगळे सबस्क्राईब करतील, छान कमेंट देतील, लवकर वॉच टाईम कंप्लीट होईल. पण असं काही झालं नाही, मला सगळे नावच ठेवले. नंतर बाकी मी 3-4 चॅनल जे होते ते कोणाला न सांगताच सुरू केले. पहिले तेही वाया गेले, कारण काय monitaise झाले नाही. नंतर शेवटचं चॅनलही कोणाला न सांगताच मी monitaise झाल्याच्या नंतर आपोआप व्हिडिओ viral होऊन पोचले, मी काय कोणाला सांगितलं नाही. तर कमेंट्सकडं किंवा लोकांच्या बोलण्याकडं दुर्लक्ष करायचं, कारण ज्यावेळेस तुमच्या घरात खायला नसतं ना त्यावेळेस बोलणारे लोकं तुम्हाला खायला देत नाहीत. त्यामुळं आपण हा हा म्हणायचं आणि सोडून द्यायचं, लोकांच्या निगेटिव्ह बोलण्याकडे लक्ष द्यायचं नाही. कारण ज्यावेळेस आपल्याकडे काही नसतं तेव्हा कोणी येत नाही. आपल्याकडे जेव्हा पैसा येतो ना त्यावेळेस सगळे जवळ येतात. म्हणून कोणाशी रूड वागायचं नाही, कोणाशी वाईट वागायचं नाही बरं का. <laughs> सगळ्यांना सोबत घेऊन चालायचं आणि निगेटिव्ह कमेंट्सकडे दुर्लक्ष करायचं, कारण जगात जेवढी चांगली लोकं आहेत तितकीच वाईटही आहेत. काही लोकांना चांगलं बघवतं, कोणाला नाही बघवत. तर ज्यांना जे आपल्या व्हिडिओतलं आवडतंय ते ते घेतील, ज्यांना वाटतं की नाही जे हे चांगलं ते सोडून देतील. तर आज ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देऊ नका. यशस्वी व्हायचं असेल तर फक्त लक्ष आपल्या करिअरकडे द्यायचं, आपल्या व्हिडिओकडे द्यायचं, यूट्यूबकडे द्यायचं. जर का तुम्हाला चॅनल सुरू करून खरंच monitaise करायचं असेल आणि यशस्वी व्हायचं असेल. आणि जर का यशस्वी व्हायसाठी तुम्हाला म्हणजे व्हिडिओ बनवायसाठी ट्रायपॉड पाहिजे, हे माईक पाहिजे, हे पाहिजे, असं काही नाही. तुमच्याकडे ज्या वस्तू आहेत त्याच्यावर तुम्ही चॅनल monitaise करू शकता. मी तर डब्यावर मोबाईल ठेवायचे आणि व्हिडिओ शूट करायचे, कारण माझ्याकडं ट्रायपॉड नव्हतं पहिलं. माईक मी मध्ये मध्ये घेतला होता आता चॅनल monitaise झाल्यावर, पण तो 2 दिवसातच माझ्या नवरदेवांकडून तुटला. मग मला माईक नाहीच आहे, म्हणजे तो मी माईक वापरलाही नाही.
तर नाही, एखाद व्हिडिओ वापरला असेल माईक मी. तर ना काही गरज नाही आहे माईकची किंवा कशाची कशाची गरज नाही. आपला साधा मोबाईल चालवतो आहे, ठीक आहे. आपली फक्त मेहनत कमी करायची नाही. आणि तुम्हाला आणखीन काही प्रश्न पडत असतील किंवा चॅनल मॉनिटायझेशनसाठी काही मदत वगैरे, मदत म्हणजे कसं मॉनिटाईज वगैरे करायचं ह्याची माहिती हवी असेल तर मी नक्की त्या रिलेटेड व्हिडिओ बनवेन. तर प्लीज मला कॉमेंटमध्ये सांगा. आणि काय म्हणायचं, चॅनलला सबस्क्राईब करा. आज मला बोलता येईना झाले कारण माझ्या घशाला सूज चढली, टॉन्सिल्स आतनं सुजलेत आणि इन्फेक्शन पण झालं आहे घशाला, कारण मध्येच पुण्यात थंडी पडते, मध्येच गरमी लागते, असं झालं आहे. आणि माझं जागरण अति झालं आहे, कारण 4-5 दिवस हॉस्पिटलमध्ये यांच्यासोबत होते. नंतर मुलगा घरी आल्यावरती, त्याच दिवशी घरी आल्यावर मुलगा आधीच आजारी होता, मी नव्हते तेव्हा, त्यामुळं तर ह्यातनं मला स्वतःसाठी पण वेळ मिळाला नाही आणि व्हिडिओ बनवण्यासाठी पण नाही. तर प्लीज बहिणींनो हार मानू नका, भावांनो हार मानू नका. प्लीज यशस्वी व्हायचं असेल तर ते कसंही व्हायचं, जिद्द सोडू नका. आणि बाकी काही यूट्यूब रिलेटेड काहीही मदत लागू देत, म्हणजे कसं मॉनिटाईज करायचं वगैरे, प्लीज मला सांगा. मी नक्की सपोर्ट करायचा पूर्ण प्रयत्न करेल. आणि टेक्निकल चॅनल तर असतातच, तेही बघू शकता. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला काही सुचवायचं असेल मला तर नक्की कॉमेंटच्या माध्यमातून सुचवा. तोपर्यंत चला बाय बाय. आणि आत्तापर्यंत जेवढा सपोर्ट केला तसंच इथून पुढेही करत राहा. चला बाय बाय. आणि हो, हां, बाय बाय म्हणायच्याच घाई गडबडीमध्ये सांगायचं विसरले की एडिटिंगसाठी कुठला ॲप वापरायचा. तर भरपूर ॲप आहेत एडिटिंगसाठी. inshot आहे, kinemaster आहे, आणि मी स्वतः हे दोन्ही वापरते, बाकी ॲप मला माहीत नाही आहेत. आणि थंबनेलसाठी मी कॅनव्हास वापरते, पिक्सल लॅब आहेत. विकतच घ्यावे हे ॲप असं काही नाही आहे, त्यांचे फ्रीमध्ये पण आहेत ॲप, तर ते तुम्ही फ्रीमध्ये पण आहेत ते ॲप वापरू शकता. किंवा नॉर्मल मोबाईलमध्ये पण एडिटिंग असतेच व्हिडिओसाठी, ती जरी वापरायची असेल तरी तुम्ही ती पण वापरू शकता. आज खूप बोलायला गडबड होते मला माहिती आहे, कारण मला बोलता येईना. आता बोलताना असं असं अडकून आल्यासारखं होतं आहे. सॉरी बरं का, आजचा व्हिडिओ इतका छान नाही झाला, आता समजून घ्या. आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा. चला बाय बाय आता.